प्रभाग क्रमांक दोन सोनिवली येथील ज्युवेल सोसायटी आणि गोल्डन व्हॅली सोसायटीमधील नागरिकांनी आज मोठ्या उत्साहात शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शिवसेनेच्या ठाम विचारधारेने प्रेरित होऊन तसेच श्री अमोल सोनवणे व श्री पंकज मेहेर यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा प्रवेश सोहळा पार पडला. स्थानिक स्तरावर लोकांमध्ये शिवसेनेबद्दलचा विश्वास आणि आत्मीयता यामुळे या प्रवेशाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या कार्यक्रमात सन्नी पवार, अमित रहाटे, सचिन उतवकर, अविनाश करावडे, दत्तात्रय पाटील, ओंकार बारसकर, अजित माने, विनोद तांबिटकर, आमिर कदम, उत्तम पाटणकर, संतोष राणे, अमोल करावडे, प्रतीक गुरव, विशाल पाटील, अजित खापरे, जयदीप गवळी, पुरुषोत्तम झा तसेच परिसरातील अनेक महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात पक्षात प्रवेश केला. या निमित्ताने परिसरात एकता आणि कार्यकर्त्यांमधील नवा उत्साह दिसून आला. प्रवेश सोहळ्याच्या वेळी उपस्थित नागरिकांनी शिवसेनेच्या नेतृत्वावरील विश्वास व्यक्त केला आणि पक्षाच्या विचारसरणीला अधिक व्यापक करण्याचा संकल्प केला. स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाच्या दृष्टीने एकत्र येणे हीच खरी वेळ आहे. या प्रवेशामुळे सोनेवली परिसरातील शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाली असून पक्षाचा जनाधार अधिक दृढ झाला आहे. आगामी काळात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून स्थानिक प्रश्नांवर अधिक प्रभावीपणे काम होईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.